मित्रांनो नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनेल सुगंधा घाडी टॉक्स. माझ्या या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, परवानाधारक ऑटो रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक हे बऱ्याचदा ग्राहकांशी हुज्जत घालतात, गैरवर्तन करतात, बऱ्याचदा भाडं नाकारतात, तर कधीकधी विहित रकमेपेक्षा जास्त भाडं घेतात. अशा प्रकारच्या जवळजवळ सोळाशे पन्नास तक्रारी या आर टी ओ म्हणजेच प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यापैकी सहाशे चोपन्न परवानाधारक ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालक यांचे परवाने हे निलंबित करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारच्या तक्रारींबाबत ग्राहकांनी nine one five double two four zero three zero three या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करावा किंवा M H zero three rickshaw taxi complaint Gmail dot com या ईमेल I डीवर तक्रार करावी असं आवाहन आर टी ओने केलेलं आहे. व्हॉट्सअप व ईमेल I डीवर अकरा जुलै दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सोळाशे पन्नास तक्रारी प्राप्त झाल्या. संबंधित कार्यालयाशी निगडीत सातशे सतरा तक्रारी आहेत. त्यापैकी सहाशे चार तक्रारी या ऑटोरिक्षा व एकशे तेरा तक्रारी या टॅक्सी सेवेसंबंधित आहेत. तक्रारींमध्ये पाचशे चाळीस तक्रारी ठोस कारणाशिवाय भाडं नाकारणं, बावन्न तक्रारी या मीटरप्रमाणे देय असलेल्या भाड्यापेक्षा जादा भाडं आकारणं, एकशे पंचवीस तक्रारी प्रवाशांशी गैरवर्तन करण्याबाबत आहेत. त्याचप्रमाणे सातशे सतरा परवानाधारकांना कारणे दाखवा नोटीस जारी करण्यात आलेली आहे. दोषी आढळलेल्या एकूण सहाशे चोपन्न परवानाधारकांचे परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. यापैकी पाचशे तीन परवानाधारकांचे ठोस कारणाशिवाय भाडं नाकारणं या कारणासाठी परवाने पंधरा दिवसांसाठी निलंबित करण्यात आले आहेत. या कारवाईत अठ्ठावन्न वाहनधारकांकडून एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये तडजोड शुल्क वसूल करण्यात आलेले आहे. तसंच एकशे पाच परवानाधारकांचं प्रवाशांशी गैरवर्तन करणं, शेहेचाळीस परवानाधारकांचा मीटरप्रमाणे देय असलेल्या पेक्षा जादा भाडं आकारणं या कारणासाठी परवाना दहा दिवसांसाठी निलंबित करण्यात आलेला आहे. या सर्व प्रकारांमध्ये एकूण ब्याऐंशी प्रकरणात दोन लाख चार हजार रुपये तडजोड शुल्क वसूल केलेलं आहे. तसंच एकतीस तक्रारींबाबत चुकीची नोंद करण्यात आल्याबाबत त्या तक्रारदारांना अवगत सुद्धा केलेलं आहे. भारतीय न्याय सुरक्षा संहिता कलम एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे नव्याण्णव आणि दोनशे नुसार हा गुन्हा आहे. या केलेल्या कारवाईबाबत त्यांना व्हॉट्सअप आणि ट्विटरच्या माध्यमातून अवगत केलेलं आहे. तसंच सध्या ज्या पाचशे बहात्तर वाहनांवर कारवाई केलेली आहे त्यांची फोर पॉईंट झिरो प्रणालीवर not to be transacted म्हणून नोंद घेण्यात आलेली आहे. प्रवाशांकडून करण्यात आलेल्या तक्रारीबाबत कार्यालय गांभीर्याने दखल घेत आहे. तसंच परवानाधारक ऑटोरिक्षा आणि टॅक्सी चालकांनी प्रवाशांशी हुज्जत घालू नये, गैरवर्तन करू नये असं आवाहन प्रादेशिक परिवहन कार्यालयाने केलेलं आहे. तसंच प्रादेशिक परिवहन कार्यालयाने सुरू केलेल्या या तक्रार मदत कक्षाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
अशा प्रकारच्या तक्रारींसाठी नागरिकांनी nine one five double two four zero three zero three या व्हॉट्सअप नंबरवर किंवा M H zero three rickshaw taxi complaint Gmail dot com या ईमेल I डीवर पुराव्यांशी संपर्क साधावा असं आवाहन प्रादेशिक परिवहन कार्यालयाने केलेलं आहे. मित्र हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.